रामकृष्ण हरी. का संगीताच्या काकडीमध्ये अगदी वावरात शेतात तुमचं मैत्रिणी सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तोडणार आहे काकडी. आजचा दिवस आहे पहिला, कारण की पहिल्याच दिवशी आज तोडायची, तिला हाताळायची. हाताळायची म्हणजे आज जी काही मोठी मोठी सापडते ती तोडायची आपल्याला बघा. आणि ही काकडी तोडायची म्हणजे पूर्ण वाकून पूर्ण वाकूनच तोडायची, उभ्याने अजिबात दिसणार नाही. चला मग काकडी तोडूया आता. हो का, पूर्ण अशी झाडं पानं उलटी पालटी करून ही काकडी बघायला लागते. बादली तर भरलेली आहे. चला आता बादली ओतून येऊया. आणि एक काकडी तिथं ठेवली, कारण की आपल्याला आपली पात कुठपर्यंत आली ते आपल्याला ओळखायसाठी मी तिथं काकडी ठेवलेली आहे. आता ही बादली मी ओतून येते. आणि हे बघा आता सुनबाईची बी बादली भरतीन, अर्धी मूर्ती तिची तिने आधी ओतून आलेली आहे एक खेप. आजचा पहिला तोडा म्हणजे माझ्या अंदाजे तरी 3 कॅरेट भरतील अशा मापात निघतील, कारण की पहिला तोडा आणि पहिला तोडा खूप चाफायला लागतो, चाफून बघायला लागतं आणि टाईम बी लागतो तोडायला. हे बघा आता सुनबाई बी इकडं दुसऱ्या पाथला आहे, तिची बी बादली भरत आलेली आहे, ती बी तोडते, कारण की प्रत्येक गोष्ट हे वाकूनच हे करायला लागते. आता सुनबाई तुम्हाला काहीतरी म्हणणार आहे बघा, ते आता पुढे येईन आणि त्यावेळेस बोलन. काकडी खूप बघायला लागते बघा आता. बघा आता काय म्हणते ती, म्हणते या काकडी खायला, तुम्हाला काकडी खायला बोलवते बघा काकड्या, त्याच्यामुळं काकड्या खायला या तुम्ही. हे बघा आमची काकडी तर तोडून झालेली आहे, एवढी काकडी निघाली म्हणजे ह्या 2 कॅरेट आणि 2 बादल्या म्हणजे 3 कॅरेट आता भरतीन आपली. चला मग निसायचा कार्यक्रम. हे बघा आता इथं धुवायची घेतलं आहे, संपूर्ण एका छोट्या हौदात ओतून घेतली काकडी आणि पाणीसुद्धा ओतलं आहे, पाणी बी ओतून घेतलेलं आहे. आता ही काकडी धुवून घेणार आहे बघा अशी स्वच्छ, तिला पूर्ण त्याचा पांढरटपणा आहे तो काढायला लागतो आणि काकडी एकदम स्वच्छ धुवून घ्यायला लागते. काकडी ही स्वच्छ धुतली की तिच्यावर अगदी शाईन येते आणि अशा पद्धतीने तिला लावायची. म्हणजे बघा प्रत्येक मालाची आपल्याला किती निगा राखायला लागते, अगदी भरतानीसुद्धा. आणि कसं आहे, पाऊस तर भरपूर झाला आणि खूप चिखल झाला होता शेतात, पण काय गाळ असो काय असो पाऊस असो माल तर तोडायच लागतो. आजचा आमचा हा पहिला तोडा. हे बघा 1 कॅरेट तर भरत आले आता. अशा पद्धतीने पूर्ण काकडी लावून घ्यायला लागते.
आणि काकडी घरी आणली की लगेच धुवून टाकायला लागते. आणि थोडीशी म्हणून तिने एकटीनेच धुतलेली आहे. का 3 कॅरेट आपली भरून झालेली. मग आजचा काकडीचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणी? उद्या भेटूया. बाय.